तारदाळ ग्रामपंचायत उपसरपंच प्रवीण पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदासाठी मृत्युंजय महादेव पाटील यांनी अर्ज दाखल केला होता. अन्य कोणत्याही उमेदवाराने अर्ज दाखल न केल्याने पाटील यांचा एकमेव अर्ज असल्याने मृत्युंजय पाटील यांची उपसरपंचपदी पदासाठी बिनविरोध निवड करण्यात आली. अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच पल्लवी पवार होत्या. निवडीचे कामकाज ग्रामविकास अधिकारी कुमार वंजिरे, भाऊसो चौगले, विनायक वडर यांनी पाहिले. सदरच्या निवडीनंतर मृत्युंजय पाटील समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण करत एकच जल्लोष केला. त्यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे उपस्थित होते. Speed news 24साठी विनोद शिंगे.